स्थापना केली आणि तो पक्षही कष्टांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या नेत्यांमुळे बांधला दुर्दैवाने जी गोष्ट झाली ती झाली पण आज उद्धवजी आणि राजजी एकत्र येऊन महाराष्ट्राची सेवा करणार असतील तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे छापलेलं देखील आहे त्यामध्ये राहुल गांधी म्हणताय की महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये फिक्सिंग झालेलं आहे त्यात काही दाखले देखील देण्यात आलेलं आहे मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान झालंय पुढाऱ्यांची पळवा झाली अशा प्रकारचे त्यांनी मत मांडलेले आहेत आणि फिक्सिंग झाले महाराष्ट्राच्या म्हणतात मी आज सकाळी आदरणीय आदरणीय पवार साहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला त्याच्यावर आमची चर्चाही झाली आणि काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं काही दहा तारखेला वर्धापन आहे राष्ट्रवादीचा तर दोन्ही राष्ट्रवादी वर्धापन दिन साजरा करत आहेत तर कसं बघतो त्याचं कसं काय बघणार आता कोर्टात केस चालू आहे आणि स्थापना त्या पक्षाची झाली हा सगळा सव्वीस वर्षाचा प्रवास हा उभ्या महाराष्ट्र नाही देशाने पाहिलेला आहे त्याच्यामुळे वेगळं काही त्याच्यात बोलायची गरज मला तरी आता वाटत ता नाही दोन वर्ष आहे कुटुंब एकत्र आहे एक उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे घरगुती संबंध आहेत आहेत पण राजकीय विभक्त झाले पण आता दोन्ही बहीण भाऊ एकत्र इच्छितात तर मधली लोक जे बेरोजगार होणार आहेत त्यांचा विरोध दिसतो या सगळ्या गोष्टींना असं नसतं संघटना ही सगळ्यांच्यामुळे चालते असे एक एका व्यक्तीमुळे नाही संघटनेत प्रत्येक छोटो शेवटचा कार्यकर्ता जो झेंडा घेऊन उभा राहतो तोही तेवढाच महत्त्वाचा असतो संघटना ही, ही फक्त नेत्यांमुळे चालतेच पण त्याबरोबर कार्यकर्ते हा सगळ्यात महत्त्वाचा आणि त्याच्यातला केंद्रबिंदू असतो कारण का शेवटी तो लढत असतो रस्त्यावर झेंडा घेऊन तो उभा असतो आणि त्याच्यामुळे या गोष्टी होत राहतात आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये लोक बोलत राहतात त्याच्यामुळे फार आपण ते मनावर घ्यायचं नसतं आपण का निवडून आलेलो आहोत लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही निवडून आलेलो आहोत ती कामात सातत्य ठेवून महाराष्ट्र आणि भारताची सेवा करणं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघाने याच्यासाठीच मला निवडून दिलेलं आहे त्यामुळे कामात सातत्य ठेवण्याचा एक प्रांजळ प्रयत्न मी करत असते असं म्हणतात की विशेष करून सुनील तटकरे आणि प्रफुलभाई पटेल हे जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर ते दोघांची जास्त अडचण म्हणून ते जास्त होऊ देत नाही असंही बोललं जातं मला याची माहिती नाही पण प्रफुलबाईंची आणि माझी अनेक वेळा अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होत असते काही महत्त्वाचे विषय असतात ह्याच्यामध्ये मी आजही मी ऑन रेकॉर्ड हे सांगते की माननीय प्रफुल्लबाईंचे मी मार्गदर्शनही घेते अनेक वर्ष त्यांनी सरकारमध्येही काम केलेलं आहे त्याच्यामुळे अनेक इंटरनॅशनल इशूज असतात याच्यात अनेक वेळा पार्लमेंटमध्ये त्यांचा खूप मोठा गल्भ अनुभव पार्लमेंटचा राहिलेला आहे त्याच्यामुळे प्रफुल्लबाईंच्याकडून मी स्वतःही त्यांना अनेक वेळा फोन करते त्यांचं मार्गदर्शन मी घेत असते आणि असे अनेक संघटनेतले मग काँग्रेसमध्ये असेल आता आनंद शर्माजी आणि मी गेले अकरा दिवस आम्ही एकत्र प्रवासात होतो त्यांचा कॉमर्स मिनिस्ट्रीचा असेल एक्स्टर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीचा असेल खूप मोठा अनुभव राहिलेला आहे त्याच्यामुळे या सगळ्या अकरा दिवसाच्या दौऱ्यामध्ये आनंद शर्मा जी असतील माझे सहकारी खरंच विद्वान सगळे सहकारी माझ्याबरोबर होते मग मनीष तिवारी जी असतील मुरलीधरन जी असतील अनुरागसिंग जी असतील जी कृष्णाजी असतील या सगळ्या एक टीम म्हणून आम्ही काम करतो त्याच्यामुळे राजकारणामध्ये एक तर डायलॉग हा असलाच पाहिजे या मताची मी आहे आणि प्रफुल्लभाईंच्याबद्दल मी आवर्जून उल्लेख करीन की मी त्यांचं पार्लमेंटमध्ये अनेक वेळा पॉलिसीच्या बाबतीत अनेक वेळा मार्गदर्शन घेत असते आजही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तटकरेंचा माझा बरेच दिवसात भेट नाही त्यांची भेट माझी पार्लमेंटमध्ये कधीतरी होते पण त्यांची आणि माझी बऱ्याच दिवसात कुठेच कुठलाही प्रस्ताव नाही विधान मला सांगता येणार नाही कारण का माझं आणि सुनील तटकरे जींच कुठे काठी भेटी नाही कारण का कुठल्या कमिटीमध्ये ते आणि मी एकत्र कुठल्याच कमिटीमध्ये नाही त्याच्यामुळे पार्लमेंट जेव्हा सुरू होईल तेव्हाच त्यांच्याशी भेटूया स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन टप्प्यामध्ये होणारे सत्ताधाऱ्यांना वेळ मिळावा म्हणून हे सगळं केलं जातं आहे का काय वाटतं तुम्हाला आता कोर्टाने तर ऑर्डर दिलेली आहे आणि हे इलेक्शन होणं हे गरजेचं आहे महाराष्ट्राच्यासाठी आहे सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी आहे त्याच्यामुळे आता लवकरात लवकर ते व्हावं आणि जे कोणी येईल ते निवडून येऊन कामाला लागावं एवढीच सामान्य माणसाची अपेक्षा आहे दादा, दादा म्हणतात की माझा हा माझा चेहरा म्हणून पालिकेकडे पाहून सगळ्यांनी काम करावं खरंच महायुती वेगळी वेगळी कसं कळेल आता आपल्याला आणि तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना दुसऱ्याच्या घरात कशाला लक्ष घालतात एकत्र असतील एकतर आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार सगळी इलेक्शन आणि प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा कॉर्पोरेशन या सगळ्यामध्ये स्थानिक लोक निर्णय घेतील कारण का हे निर्णय आणि हा हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं आहे प्रत्येक पक्षाची इच्छा असते कार्यकर्त्यांना संधी मिळाली त्याच्यामुळे कार्यकर्ते काय ठरवतील त्याप्रमाणे पुढे आम्ही सगळे एकत्र एकामेकाशी चर्चा करून मार्ग काढत जाऊ टप्प्याटप्प्या आता ठिकाणी बोलताना की दहा तारखेला आपला वर्धापन दिन बालेवाडी होतोय मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी जिल्हा पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी तयारीत राहा माहितीचे नेते अडचणीत येतील अशी वक्तव्य करू नका अशा प्रकारचं काल दादांनी मार्गदर्शन केले दहा तारखेला के जोरदार शक्ती प्रदर्शन त्यांच्या गटाकडून करण्यात येणार आहे तर दे। काय दोन दोन राष्ट्रवादी त्यांचा वर्धापन दिन खरं शुभेच्छा अरे लोकशाही आता त्यांनी काय बोलायचं त्यांनी ठरवायचं ना लोकशाहीमध्ये सुरुवातीपासून आहे कोर्टात केस चालू आहे गुन्हा दाखल असलेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्याकडनं वैद्यकीय महिला अधिकाऱ्याचा छळ होत असल्याचा प्रकार समोर आला आहे आणि फेब्रुवारी मध्ये या सगळ्या संदर्भात सगळी माहिती दिली होती मात्र तत्कालीन जे राजेश भोसले महापालिका आयुक्त आहेत त्यांनी याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही शेवटी काल हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आताचे जे आयुक्त आहेत त्यांनी रात्री ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बंदी घातली आहे या महिलेला कोणीच दाद दिली नाही म्हणून त्यांना थेट महिला आयोगात जावं लागलंय महिलांवरचे अत्याचार महाराष्ट्रामध्ये वाढतायत हे धक्कादायक आहे म्हणजे एकविसाव्या शतकात एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा आपण करतो आहे आणि एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एवढा सायन्स पुढे गेलेला असताना आजही महाराष्ट्रामध्ये आणि आश्चर्य असं वाटतं की तुमच्या माझ्या पुण्यामध्ये आपल्या मुळशीमध्ये आजही हुंडाबळी येत होत आहेत हे खूप धक्कादायक आहे आणि हे आपलं एक समाज म्हणून अपयश आहे आणि मी स्वतः ठरवलं आहे की पुढच्या वर्षभरात हुंड्याच्या विरोधात एक मोठा जागर करण्याचा निर्णय मी स्वतः घेतलेला आहे राजकारण होत राहील पण जर या राज्यातली लेख ही सुरक्षित नसेल आणि तिला तिचे अधिकार दिलेच पाहिजेत आणि जर कोणी हुंडा मागत असेल म्हणजे द्यायचा पण नाही आणि घ्यायचा पण नाही हा नियम कायदा या देशात असेल आणि त्याला कोणीतरी केराची टोपली दाखवत असेल तर त्याच्या विरोधात ताकदीने लढणं गरजेचं आहे आणि मुलींनी उभं राहिलं पाहिजे आणि मुलांनीही उभं राहिलं पाहिजे त्या मुलांनीही आज जागर केला पाहिजे की हो आम्ही लग्न करताना हुंडा घेणार नाही हे दुर्दैव आहे की इतके दिवस त्याच्यावर ऍक्शन झाली नाही म्हणजे जर ऍक्शन हगवण्यांच्या केसमध्ये घेतली असती तर कदाचित ती लेख आज जिवंत असती आणि तिचं तीन महिन्याचं मूल त्याला कधीच त्याची आई आठवणार नाही असा दिवस आला नसता त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे महाराष्ट्राच्या या मायबाप सरकारला की तुम्ही मायबाप सरकार आहात जर सरकार असला तर महिलांना तुम्ही जेव्हा अन्याय होतो तेव्हा पोलीस स्टेशनला त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि कॉर्पोरेशनसारख्या जागेमध्ये जर त्यांना न्याय मिळत नसेल तर मी पदाधिकारी हा भाजपचाच पदाधिकारी हा भाजपचा शहराध्यक्ष आहे आणि त्याचं म्हणणं आहे की मी हा सगळा भ्रष्टाचार ओपन केल्यानंतर खोटे आरोप केले जात आहेत आणि आयुक्तांनी त्याला बंदी घातली पालिकेत मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याची डिटेल इन्क्वायरी केली पाहिजे माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यात इंटरव्हेन्शन केलं पाहिजे आणि इंटरव्हेन्शन करून हे जे काय प्रकरण आहे हे त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी करून त्याचा रिपोर्ट जाहीर केला पाहिजे आणि त्यांचं जे ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट आहे जी डी ज्याला म्हणतात जीए डीला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन सरकारने दिले पाहिजेत की झिरो टॉलरन्स अगेन्स्ट एनी अब्यूज मग महिला असू दे पुरुष असू दे कोणी असू दे या बाबतीत सरकारी जागेमध्ये किंवा सरकार हे सहन करणार नाही हा मेसेज माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यात देणं गरजेचं आहे महिलांच्या घरातही हरॅसमेंट होत आहेत आणि कामाच्या ठिकाणी हॅरॅसमेंट होताना दिसतंय कुठेतरी महिलेची सुरक्षा ही दिसते हो अर्थातच वार ना ह्या वारंवार गोष्टी होत आहेत मग हुंडा असू दे किंवा ही घटना असू दे त्या घटना सगळीकडेच दिसत आहेत आपल्याला त्याच्यामुळे फडणवीस फडणवीस असं म्हणतात की महायुतीच्याच नेतृत्वात पालिकेच्या निवडणुका लढल्या जातील काल अजित पवार असं म्हणाले की महानगरपालिकेच्या निवडणुकीत फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एकमेव चेहरा असेल तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना आता कोणी कसं लढायचं काय लढायचं त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे ना मतभेद असं म्हणायचं असं मला अजिबातच वाटत नाही कारण का साधारणपणे या इलेक्शनला सगळेच वेगळे लढतात आम्ही आणि काँग्रेस जेव्हा एकत्र होतो तेव्हा आणि आम्ही आणि काँग्रेस वेगळेच लढायचो कारण का मी मगाशी म्हणले तसं हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे ना त्याच्यामुळे काँग्रेस आणि आम्ही एकच होतो तेव्हा आम्ही नेहमी वेगळेच लढायचो जिल्हा परिषद आता आता बघूया ना चर्चा होईल तेव्हा कळेल आपल्याला योजनेसाठी इतर मागासवर्गीय विभागाचा चारशे एक्या कोटी त्याची माहिती मी मागितली आहे की नक्की कुठला निधी कशासाठी गेलेला आहे त्याच्यामुळे ती माहिती माझ्याकडे एक दोन चार दिवसात आली की मी तुम्हाला ती शेअर करेन की नक्की काय पोझिशन खात्याची नावाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर अनेक आरोप केले जातात आहेत कारागृहाला जालिंदर सुपेकर असताना दोन वर्षात एकशे दोन कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्यात तर पुण्यात अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर अधिकारी होते तेव्हा अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदले केल्याचा रेकॉर्ड आहे आणि मोठा भ्रष्टाचार या दोघांनी केल्याचा आरोप होतोय बदल्यांमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याची पूर्णपणे पारदर्शकपणे इन्क्वायरी करावी हा ही मीडिया ट्रायल होऊ नये नुसती नुसती मीडिया ट्रायल होऊन थांबणार नाही हा विषय थांबू नये अशी आमची अपेक्षा आहे सरकारने ह्याच्यावर ॲक्शन घेऊन एक पारदर्शकपणे इन्क्वायरी करावी महिला बालविकास खात्याची जी अनाथ मुलांसाठीची योजना आहे ती वाऱ्यावर गेल्याची दिसते आहे कारण लाडक लाडक्या बहिणींसाठीचा निधी बळवल्याचं बोललं असतं ही सगळी माहिती आम्ही काढतो आहे सरकारकडून आम्ही आर टी आयही केलेलं आहे कारण नक्की कुठले पैसे हे बघा हा हे देश संविधानाने चालतो आणि बजेटनी चालतो कुठलाही कुठलाही निधी इकडे तिकडे वळवता येत नाही त्याच्यामुळे नक्की काय झालेलं आहे काय पद्धतीने काय निर्णय घेतलेला आहे याची एक माहिती आम्ही सरकारकडे मागितलेली आहे एक आठ दिवसात ती आली की मी तुम तुम्हाला त्याच्यावर स्टेटमेंट देते लाखी बहिणींचाच विषय आहे पाच लाख महिलांचं केवायसीच नाही आहे त्यांना ऑबियसली हा मिळणार नाही मग आम्ही इलेक्शनच्या आधी केलेली सगळी जी भाषणं आहेत ती आता तुम्ही हा डेटा म्हणून सांगताय सहा महिन्यापूर्वीची आमची सगळी भाषणं काढून बघा त्याच्यात हे सगळे मुद्दे होते ते आज उघडकीला येत वैष्णवी हगोले मृत्यू प्रकरण घडल्यानंतर जे शस्त्र परवान्याचं जे आहे ते विशेष समोर आलेलं आहे आम्ही तर फक्त ज्यावेळेस पुणे पोलीस आयुक्त होते तेव्हा अनेक लोकांना शस्त्र परवाने दिले गेलेले आहेत कागदपत्रांच्या आधारे दिलीत किंवा मंत्रालयातून त्याला माहिती देखील चुकीची समोर येते माझं म्हणणे एक तर या राज्यात पोलीस अतिशय उत्तम आहेत महाराष्ट्राच्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आहे जर महाराष्ट्राचे पोलीस उत्तम काम करतायत तर शस्त्राचे परवाने लागतात कशाला शस्त्र लागतात कशाला या विचाराचा हा हे माझं वैयक्तिक मत आहे की शस्त्र का ठेवायची काहीही गरज नाही अँटी गन कंट्रोलच्या बाजूनी मी आहे त्यामुळे बंदूक पाहिजेच कशाला या घरात या देशामध्ये घरामध्ये त्यामुळेच माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की तुम्ही सगळ्या जम्बो रिव्ह्यू करा कोणी शस्त्र घेतलेत का घेतले त्याचा जम्बो रिव्ह्यू घ्या काही जून महिना सुरू आहे नुकसान नुकसान भरपाईच्या एप्रिल मध्ये जे झालं त्याची अजून मदत मिळाली नाही मे मध्ये तर झाले त्याचा आज आणि उद्या माझा स्वतःचाच लिव्यू आहे बारामती लोकसभा मतदारसंघात सगळे जे पंचनामे झाले त्याचा पुढे काय झालं तो निधी कधी येणार याचा आज आणि उद्या मध्ये मी रिव्ह्यू घेणार आहे स्वतःच